आज या लेकरांचं अतिशय हृदयद्रावक या ठिकाणची घटना आहे. हा मुलगा आहे, आज उद्या भविष्य त्याचं. त्या बापाला अतिशय क्रूरपणे संपवलंय आणि न्याय सुद्धा या ठिकाणी मिळत नाही. पत्नी या ठिकाणी, वडील वयस्कर आहेत, सगळी जबाबदारी आज या यांच्यावर आलेली आहे. कसे सांभाळणार आहेत हे आमचे बाबा, कसे सांभाळणार आहेत? ही आमच्या महाराष्ट्रातल्या दलितांची परिस्थिती आहे. हे आमचं जीन आहे या राम राज्यामध्ये. या घटनेला भेट द्यायला येत असताना दहा गावं लागलेत. गिरीश महाजनच्या फोटोचा असणारा त्या ठिकाणी बॅनर लागलाय राम मंदिराचा. ही अवस्था आहे आमच्या बांधवाची या मतदारसंघामध्ये. राज्याचा नेता म्हणून मिरवायचं आणि या ठिकाणी आमच्या समाजाचे मुर्दे पडतेत तरी सुद्धा दखल घ्यायची नाही.
आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या एवढा दिपार दिपार बाप केला, आम्हाला न्याय पाहिजे.
भाऊ कुठे आहे? मला दादा कुठे आहे?
बाबा
दादा
हे पहिले
दादा
माझ्याकडे काम होईल का?
दादा दादाले अन्न
यांना तू येणार मी काय करू दादा? हे कसं पोचलो?
भाऊ, हे घर आहे त्यांचं, तीन वर्ष सरपंच राहिल्यानंतर हे घर आहे त्यांचं, तीन वर्ष सरपंच राहिल्यानंतर हे घर बघा.
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे की जी घटना अतिशय गंभीर आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात मोयखेडा ग्रामपंचायतच्या हद्दीतील ही घटना आहे. मोयखेडा गावची ही घटना आहे आणि या घटनेने समग्र महाराष्ट्र आज हारून गेला, एवढी असणारी हादरून गेला, एवढी मोठी गंभीर घटना आहे. माझ्या सोबत या गावच्या सरपंच कल्पना समाधान मेढे या अनुसूचित जातीच्या बौद्ध आहेत. दोन हजार एकवीस ला त्या सरपंच झाल्यात. लोकशाहीच्या माध्यमातून त्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकारामुळे सरपंच झाल्यात. पण एक दलित महिला सरपंच झाली, तिचा आदेश आम्ही का पाळायचा? ती या पदावरती कायम राहू नये, त्यांना काही कळतच नाही म्हणून त्यांच्या बँकेतल्या ग्रामपंचायतचे पैसे सुद्धा परस्पर खोट्या सह्या करून काढण्याचा कारभार झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलं. कल्पना ताईचे पती समाधान मेढे हे अतिशय या ठिकाणी चळवळीतलं व्यक्तिमत्व होतं, जागरूक व्यक्तिमत्व होतं. या ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या कारभारावरती त्यांचं लक्ष असायचं. त्यांची होणारी फसवणूक ते उघड्यावरती आणण्याचा प्रयत्न सातत्याने करत असायचे. आणि म्हणून यामध्ये त्यांनी सोळा एक दोन हजार चोवीस ला गट विकास अधिकाऱ्याला एक पत्र दिलंय, तक्रार केलेली आहे आणि ज्यामध्ये आर्थिक व्यवहार भ्रष्टाचारा संदर्भात तक्रार झालेली आहे. याच्यात तहसीलदार असेल, ग्रामसेवक असेल, इथले अनेक सदस्य असतील, अतुल काळे, जनार्दन करपे, उमेश आहेर, गब्बा शेख असे जवळपास चार आरोपींचा या ठिकाणी उल्लेख आहे. ग्रामसेवक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. आणि या आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात अर्ज टाकल्यानंतर सोळा तारखेला हा अर्ज टाकला आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ला नऊ ते दहाच्या दरम्यान या समाधान यांच्या घरी येऊन आरोपींनी आपल्याला मीटिंगला जायचंय म्हणून शेतात नेलं. हे शेत काहीतरी गब्बा शेखच्या नावाचं शेत आहे आणि या शेतावर आपल्याला सगळ्याला मीटिंग करायची आहे असं म्हणून सरपंच पतीला त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि काही वेळातच त्या ठिकाणी टू व्हीलर वरती ते या घराकडे धावत आले आणि टू व्हीलर वरून खाली उतरताच त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की माझ्यासोबत घात झालाय, मला विष पाजण्यात आलंय. त्यानंतर जी उलटी आली त्या वासावरून त्यांच्या सुद्धा लक्षात आलं की ही उलटी विष पाजलेली आहे आणि म्हणून त्यांनी आक्रोश करून अनेकांना सोबत घेऊन दवाखान्यात गेले तर त्या ठिकाणी आमच्या समाधानला मृत घोषित करण्यात आलं. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्राला हादरून टाकणार हे प्रकरण आहे.
सगळ्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या गिरीश महाजनचा मतदारसंघ आहे. हे आरोपी सुद्धा त्यांच्या जवळचे असल्याचं समजतंय. आज चार दिवस झालं या घटनेमध्ये त्यांच्या पत्नीनी ज्यांचे ज्यांचे नाव सांगितले त्यांची साधी चौकशी सुद्धा झाली नाही. तीन दिवस मृतदेह हॉस्पिटलमध्ये पडून राहिला. कुटुंब म्हणत राहिलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या तरच आम्ही हे मृतदेह ताब्यात घेऊ. तीन दिवस आमच्या समाधानचा मृतदेह तिथं पडून राहिला, पण जामनेर पोलीस स्टेशननी आणि या तिथल्या डीवायएसपींनी कसली दखल घेतली नाही. आज तीन दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट झाला, त्यात काय सापडलं असेल तीन दिवसानंतर? हे तात्काळ करणं जे गरजेचं होतं ते केलं नाही. तात्काळ चौकशी करायची गरज होती ती केली नाही. तात्काळ त्या शेतावरती किती जणांचे व्हीडीआर, किती जणांचे सीडीआर, किती आरोपी त्या ठिकाणी होते हे सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला नाही. आधुनिक तपास झाला असता, या ठिकाणचे सवन पथक जर आलं असतं, ते स्क्वॉड जर या ठिकाणी आलं असतं तर आरोपी सुद्धा तात्काळ अटक झाले असते. पण यांना आरोपी अटक करायचे नाहीत, पाठीशी घालायचे असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतंय. हे संतापजनक आहे. आज या कुटुंबाच्या घरी येऊन मी भेट दिली. महाराष्ट्रातल्या अनेक सरपंचांचे घर मी बघितलेत, प्रॉपर्ट्या बघितल्यात. आज आमच्या या समाधान मेढे यांची पत्नी कल्पनाताई सरपंच असून त्यांच्या घराची अवस्था बिकट आहे. एक वेळच जेवायची सुद्धा त्यांना आज या ठिकाणी परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. असा हा स्वाभिमानी सरपंच होता, गावाच्या विकासासाठी झटणारा होता, पण हे पद आम्हाला पाहिजे म्हणून त्यांच्या पत्नीला त्रास देण्यात आला आणि पतीला तर संपवण्यातच आलं. अशी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या ठिकाणचे गिरीश महाजन असतील, यांना मी या माध्यमातून आवाहन करतोय, मागणी करतोय की या दलित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा पॅंथर या ठिकाणी शांत बसणार नाही. आणि आरोपीला जर अटक झाली नाही तर येणाऱ्या चार दिवसात जामनेरमध्ये या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढून समाजाचा, आमच्या समाधान मेढेला न्याय देण्यासाठी समग्र महाराष्ट्र रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. तहसीलवरती हा मोर्चा काढला जाईल आणि मागण्या ठेवल्या जातील की चार दिवस झालं जामनेरच्या पीआयनी का चौकशी केली नाही? का गुन्हा दाखल केला नाही? डीवायएसपीनी या कुटुंबाला का भेट दिली नाही? एसपींनी का भूमिका घेतली नाही? हे सगळं संशयित प्रकरण आहे. याच्यामध्ये जे जे अधिकारी दोषी आहेत त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, आरोपीला अटक झाली पाहिजे आणि या ठिकाणी या पीडित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी आणि पंचवीस लाखाची मदत सुद्धा झाली पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती उतरणार आहेत.